कधी कधी औषध नाहीच लागत, लागतो तो फक्त आपल्या माणसांचा स्पर्श. त्या मिठीत, त्या शब्दात संपूर्ण श्रम विसरून जातो आपण. नमस्कार, मी महिमा अमित तुमच्यासमोर आयुष्यातले काही क्षण ठेवतीये. माझ्या अनुभवातनं आईपणाचा प्रवास थोडा सोपा आणि खूप आपलासा करायचा प्रयत्न करते. इथे तुम्हाला मिळतील आईपणातले छोटे क्षण, मैत्रिणींसारखे सल्ले आणि घरासारखी ऊब. मैत्रीण म्हणजे ती जी आपलं बाळ पाहताना तिचे डोळे भरतात आणि नंतर हसत म्हणते, अगं आपली पोरं किती मोठी झाली आहेत बघ ना. <laughs> तीच तुला सांगत असते, होईल का सगळं नीट, वेळ लागेल तुला पण तूच करू शकते हे. तीच अर्ध्या रात्री मेसेज करते, झोपलीस का? नाही ना? मग चल बोलूयात थोडं. ती तुझ्यासाठी तुझी दुसरी आईच असते. डिलिव्हरीनंतर कोणी म्हणतं पोट थोडं राहिलंय गं अजून, पण माझी मैत्रीण म्हणते योद्धा आहेस तू, योद्धा. कोणी म्हणतं बाळ किती गोड आहे गं, आणि माझी मैत्रीण म्हणते हो कारण तूच गोड आहेस ना. सी सेक्शनने एक जखम जरी दिली तरी माझ्या माणसांनी प्रेमाचे टाके घातलेत मला. आज ही जीवाभावाची मैत्रीण घरी आली होती. <laughs> म्हणत होती, तुझ्यापेक्षा बाळाला बघायचीच ओढ जास्त होती मला. मला पटलं नाही तिचं. <laughs> मला असं वाटायचं की नाही, ती मलाच भेटायला आली आहे. छान वाटलं तिला भेटून. कमीत कमी तीन ते चार वर्षांनी भेटलो आम्ही. खूप सारे गिफ्ट्स आणि खूप साऱ्या आठवणी आणि हो, खूप सारे सल्ले घेऊन आली होती ती. काकूंनी म्हणजे तिच्या आईने माझ्यासाठी साडी पाठवली. फक्त साडीच नाही तर बाळंतिणीची ओटी भरतात म्हणून ओटीचं सामानही पाठवलं. साडी छान आहे. Thank you काकू.
मल्हारलाही त्याचं गिफ्ट खूप आवडलं. बाळासाठीही तिने गिफ्ट आणलं होतं. एकूणच ती आल्यानंतरचे गेलेले दोन ते चार तास फार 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 चांगले गेले. सुखावले मी जरा. आणि तीही या छोट्या छोट्या पिल्लांना भेटून सुखावली असणार. फार चांगली असतात ही आपली माणसं, जी न कळत आपल्यासाठी देवाकडे गाऱ्हाणं गात असतात, काहीतरी मागत असतात. अशाच आपल्या माणसांच्या या चॅनलसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, Subscribe करा आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन नक्की दाबा.